हॅलो.
हा, नाव काय म्हणलं तुझं पूर्ण?
अ, अमित अशोकराव खोत नाव आहे माझं. जालना जिल्ह्यात राहतो मी.
अच्छा, बर. बर, अमित कोटमाळ.
अमित अशोकराव खोत.
हो.
हा.
अच्छा, बर. काय विषय झाला मला मित्रा, मला पूर्ण सांग समजून.
म्हणजे सर असं झालं बघा, आधी एक गाय आम्ही मागितली होती तिकडून राजस्थानहून मित्रांना माझ्या, तर तो म्हणे टाकून देतो म्हणे ही पण.
बर. बर.
तर तो फोनच उचलायला तयार नाही. आता एक महिना झाला, एक दीड महिना होऊ राहिला आता पैसे टाकून.
बर.
हा, मदत काय ती गाडी धरली ती ट्रान्सपोर्टची, तर ते व्हिडिओ टाकला होता त्यांनी. त्यांनी एक दोन चार दिवसात टाकतो म्हणे मी, आधार कार्ड वगैरे घेतलं त्यांनी, म्हणजे हे केलं म्हणे, ते लागतं म्हणे द्यायला, जर धरली समजा बजरंग दलवाल्यांना तर.
हं, हं.
तर दिलं त्याला ते, तर घुमू राहिला तो थोडं.
म्हणजे काय विषय, राजस्थान काय मागवला तू?
मी गाय मागितली होती गाय.
राजस्थानवरून?
हा.
का तुला इथं काय भेटत नाही का?
नाही भेटते, त्यांनी पहिले पाठवली ना आम्हाला.
हा.
पहिले पाठवली त्यांनी, त्याच्यामुळे डबल मागितली, तिकडे चांगली भेटते ना त्याच्यामुळं.
कुठले ते लाल गाय?
हा, सायवाल मध्ये.
अच्छा, तिकडचे काय इकडं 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 मागवला का?
हा, आपल्याला कसं आहे थोडं शेती वगैरे ती थोडं सवय आहे ढोराची, त्याच्यामुळे म्हणलं घेऊ.
अच्छा. ढोरं पाळायची सवय आहे का?
हा.
शेती किती एकर आहे?
शेती आहे, सात आठ एकर आहे.
सात आठ एकर. जनावर किती आहे तुझ्याकडे आता?
आता चार आहे सध्या.
अ, आता आता किती मागवला तिकडून?
आता एकच मागितली होती सध्या.
किती पैसे पाठवला त्यांना तू?
त्याला बत्तीस हजार रुपये पाठवले होते.
बरं, आणि त्याच्या अगोदर किती पाठवलं होतं?
याच्या अगोदर ते मित्रांना मागितली होती ना, तर त्यांनी पाठवले होते पंधरा हजार काहीतरी. नंतर इकडे ट्रान्सपोर्टचं मग इकडे आल्यावर दिले ते त्यांनी.
असं ट्रान्सफर कसं आणतात?
ते ट्रान्सपोर्ट आणताना तिकडून राजस्थान डायरेक्ट जालना लोक.
कसं आणतात? कशात कशात आणतात?
ते मोठं पिकअप येतं द्यायचं ते गाडी त्याच्यात.
हम्म. तेवढं तेवढं लांबून इकडं पण आणतात हं?
त्याच्यात आण. हो.
त्यांना खायला प्यायला त्यामध्ये?
हा, मदत ते करते ना, त्यांचे धाबे राहते ना, ते मदत आणते त्याला देते ना, ते काढते ते रात्रीचा प्रवास करते ते, त्याच्यातच असतं त्यांचं खायचं चारा वगैरे.
हम्म. हम्म.
त्याच्यातच आणतात ते, सगळी सोय करते ते.
बर.
तर तो फोनच उचलत नाही आता माझा कालपासून.
किती कधी पाठवला पैसे तुला तू?
मी एक महिना झाला आता, एक दीड महिना झाला समजा. तीन तारखेला हा.
एक दीड महिना झाला पैसे पाठवून. बर. एक दीड महिना झाला का पैसे पाठवून?
हो, तीन तारखेला पाठवले होते मी पैसे.
बर. हं, हं. बर.
मी ते सत्तर वीसचा नंबर बरेच दिवस झाले ट्राय करून राहिलो, पण ते लागतच नव्हता.
कस काय?
तो स्विच ऑफच येतो. सत्तर वीस सत्तर दोनशेचा.
हो.
बरं बरं. मग आता दुसरी गोष्ट, आता मला सांग दादा, जे तू आता काम केलं तू, तुझे जे पैसे पाठवला समोरच्या व्यक्तीला फोन पे केला का गुगल पे?
हा. हा. हा, फोन पे केलं ना त्याला.
हम्म.
स्क्रीनशॉट वगैरे सगळे आहे माझ्याकडे त्याचं. कसं केलं त्याचं हंसराज नाव आहे, हंसराज पंडित.
काय नाव त्या व्यक्तीचं? हंसराज पंडित. फोनच उचल ना का?
हा, फोन नाही उचलत.
कोणाकडून कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर भेटला तुझा ते- त्याचा?
आमचा मित्रच आहे एक इथं आपला डी चव्हाण आहे ना, त्याचं दुकान आहे बघा इथं एक कृषी सेवा केंद्र.
डी चव्हाण. कोण डी चव्हाण?
हे जालन्याचाच आहे आपला, हे नाही का डी चव्हाण इंस्टावर आहे.
डी कोहिनूर.
हा, कोहिनूर कोहिनूर.
अच्छा.
त्याच्या दुकानावरती एक मुलगा आहे.
त्यांच्याकडून ते- त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट नंबर भेटला का?
हा, ते जवळचाच आहे आमचा माणूस.
हा.
त्या त्या मुलगा जवळचाच होता, त्याच्याकडून घेतला होता.
म्हणजे डी कोहि आपल्या डीच्या डीच्या दुकानावर काम आहे मला मुलगा आहे.
हा हा, त्याच्या कामावरती.
काम कोण, काय नाव त्या मुलाचं?
त्याचं नाव ज्ञानेश्वर आहे, ज्ञानेश्वर गायकी.
गायके.
हा.
पहिले चौकशी करायची ना रे तू. चौकशी करायच्या अगोदर तू समोरच्या व्यक्तीला पैसे पाठवला म्हणजे चुकीचं आहे ना.
नाही नाही, चौकशी म्हणजे सर त्यांनी पाठवले होते ना आधी मला, म्हणजे गाय पाठवली होती ना त्यांनी आधी आम्हाला.
किती काय?
एक पाठवली होती ना त्यांनी.
पहिले अगोदर पाठवले का?
हा, त्याच्यामुळे तर आम्ही हे केलं त्याला. त्यांनी व्हिडिओ कॉलवर दाखवलं, सगळं दाखवलं.
हा.
आता नाटक करू राहिला.
अगोदर पाठवलंय का?
हा, त्याच्यामुळे तर हे केलं ना.
बर.
आता फोन नाही उचलत आहे तो.
फोन उचल ना आता.
हा.
हंसराज पंडित का?
हा, हंसराज पंडित नाव आहे त्याचं, युट्यूबला चॅनल पण आहे त्याचं.
किती दिवसाला कॉल करतो त्याला तू?
मी त्याला रोज लावतो कॉल.
उचल ना.
उचलत तर तो कधी उचलत नाही, दोन मिनिटं बोलतो लगेच ठेवतो. काल म्हणे मला ट्रान्सपोर्टचा आता चालू आहे म्हणे लोड, नऊ बजे तक हो जाएगी बोले. तर नऊ वाजले तरी फोन उचला ना कालपासून.
बर, आता मला सांग तू, पैसे पाठवून किती दिवस झाला त्याला?
हा. त्याला तीन तारखेला पाठवले होते मी पैसे.
हम्म.
आता एक महिना पंधरा दिवस झाले समजा, तेरा चौदा दिवस.
हम्म.
दीड महिना समजा.
दीड महिना.
हा.
दीड महिना झाला का पैसे पाठवून?
हो.
दुसऱ्या नंबरवरून ट्राय केला का?
हा, बरेच लावलं मी, तो उचलतो कधी, मग लगेच थोडं बोलणं झालं की लगेच कट करतो.
बर, ठीक आहे. तुझं नाव काय नाव ओळखत तुझं?
हा, अमितनच ओळखतो मला, अमित खोत.
अमित खोत.
हा.
अमित खोत म्हणल्यावर ओळखेल का?
हा, अमित म्हणलं तरी ओळखतो तो मला.
आणि हे त्याचं काय म्हणतो बाबा त्याचं?
हंसराज, हंसराज पंडित.
हंसराज पंडित. आणि ते ते जे गायकी कोण नंबर दिलता त्याला, त्याला विचारला का त्याच्या नंबरवरून फोन करायचा ना?
त्याच्या नंबरवरून तो उचलतो, कधी नाही उचलत, असंच करतो तो.
हम्म.
टाकतो म्हणतो, मी काय पळून जाणार आहे म्हणतो, पाठवणारच म्हणतो, मैं नहीं खाऊ जाऊंगा आपके पैसे, असं तसं म्हणतो.
हम्म. हम्म.
मी म्हणलं पाहू आता सचिन भैयाचा नंबर घेतो म्हणलं, एकदा बोलून पाहू, काय मदत होईल तर पाहू म्हणलं.
बरं, ठीक आहे. सांग नंबर त्याचा मला.
बरं घ्या ना.
हम्म.
त्रेसष्ट
त्रेसष्ट
शहात्तर
शहात्तर
तेरा
तेरा
एक्केचाळीस
हम्म.
पस्तीस.
हंसराज पंडित और अमित घाई, अमित खोद.
हा, अमित खोत.
बघतो थांब. तो
Hello sir.
Hansraj Pandit बोल रहे हैं?
हाँ जी बोलो.
नमस्ते.
नमस्ते सर.
मैं Sachin Bhaiya Pawar बोल रहा हूँ, tigergroup के माध्यम से महाराष्ट्र से बात कर रहा हूँ.
बोलो सर.
मेरे पास एक कंप्लीट आई है.
किस चीज की?
अमित खोद पहचानते हैं?
नहीं सर.
उनके पास से पच्चीस हजार रुपये तुम्हारे अकाउंट को ट्रांसफर हो गया है. तुम क्या तो हाँ, गाय को तुम गाय, गाय का व्यापार व्यापार करते ना?
नहीं सर, अपना वो नहीं है कुछ. नहीं है अपना कुछ. कोई बात नहीं सर.
हाँ,
कोई बात नहीं.
फिर क्या व्यापार करते तुम आप?
वो उनसे बात करो, मेरे से मत करो.
क्या क्या?
उनसे बात करो.
नहीं, उनसे बात हो गई मेरी, तुम्हारे को तो।
हाँ बस वो वो कर लो, अपने आप कर लो सर, उनसे करो, मेरे से मत करो ना, मैं जानता हूँ उसको.
अच्छा, पच्चीस हजार रुपये ले चुके हो आप उसके पास से, ऐसा क्यों?
नहीं सर, अपना कुछ नहीं है.
अच्छा, फिर पच्चीस हजार रुपये से भी तुम मोटे बड़ा हो जाएगा क्या?
नहीं सर.
तुम्हारे को पच्चीस हजार पूरा पूरा तुम्हारा तुम्हारा जिंदगी जाएगी तुम्हारी पच्चीस हजार में?
नहीं सर, मैं मैं बात सुनो, मैं जानता नहीं हूँ उसको.
मैं क्या बोल रहा हूँ, पच्चीस हजार में तुम्हारी पूरी जिंदगी गुजर जाएगी क्या?
हेलो.
हाँ.
आप ले मैं बोल मैं बात सुनो, मैं जानता नहीं हूँ उसको, बोलो जो अ, तेरे को बोला है उसको बोलना, मेरे को मत बोलो सर.
ए झाटू, तेरे को समझा रहा हूँ, नहीं समझ में आता क्या भैंचोद साले? हाँ, तेरे को मैं सीधी तरह बात करूँ तो अरे तेरे बात कर रहे झाटू तू? तेरा बाप बोल रहा हूँ मैं, कौन हूँ मालूम है तेरे को?
फिर क्या बोल रहा है तू?
तेरी बहन का भोसला तेरी झाटू, तेरे को मैं सीधी तरह बात कर रहा हूँ, तू अरे तेरी बात कर रहा है क्या झाटू तू?
फिर फिर क्या क्या बोला है?
हाँ, मैं तेरे को मालूम है मैं कौन हूँ?
फिर
तेरी माँ का भोसला, पैसे देता है क्या नहीं उसका? क्या रे, भेजू तेरे अड्डे पर, तेरे अड्डे पर, तेरे घर पर भेजू को बंदे बंदे मेरे?
ए, साला चूतिया, साल बकवास मत कर, ठीक है ना?
ए
ना मैं तेरे को जानता हूँ, ना तू मैं ना तू मेरे को जानता है, ना मैं तेरे को जानता हूँ, ठीक है ना?
तो जान ले, जान ले, जान ले, अभी जान ले मेरे को, अभी जान ले झाटू, मेरे को अभी जान ले तू, अच्छी तरह जान ले, ठीक है?
तमीज से बोला कर. हाँ ठीक है ना.
झाटू ऐसे झूठी तरह व्यवहार करता है तू, लोगों को फंसाता है और पैसे मेरे को बोलता है नहीं बोल पाएगा.
तो बकवास न मत कर मेरे को. और बात सुन, ना मैं तेरे को जानता हूँ, ना तू मेरे को जानता है, ना मैं तेरे को गाय दी है, ठीक है ना?
तो जान ले, अभी जान ले मेरे को, अभी जान ले, मेरी कुंडली जान ले अभी, ठीक है?
हाँ ठीक है, तू कुंडली जानता रहे तेरी.
तेरी माँ का भोसला जान दे, छोड़, पैसे भेज उसको.
हॅलो.
हॅलो
हॅलो.
अमित,
हा बोला ना.
अरे त्यांना म्हणते पैसेच पाठवले नाही म्हणते त्यांना.
स्क्रीनशॉट आहे ना माझ्याकडं.
आता त्यांना म्हणते मला काय माहितीच नाही म्हणते, त्याचे पूर्ण मी चांगलं त्याला राऊंड मध्ये घेतलो, त्यांना मी पैसेच नाही घेतलं म्हणते त्याला मी. असे फ्रॉड असतात रे दादा, तुला कोण दिला ऍड्रेस तुला असे असले फ्रॉड माणसाचे?
स्क्रीनशॉट. हो ना, ते त्याने दिलता ना, त्याने पाठवलं होतं पहिल्या वेळेस, त्याच्यामुळं आम्ही तर.
मग तेवढं तुला कळायला पाहिजे ना रे दादा, तेवढं तुला कळायला पाहिजे ना.
नाही, त्याने आणली होती ना, त्याच्यामुळे थोडं हे केलं बघा त्याने.
अरे वागा, मी काय म्हणतोय, आणले कोणी आणले पहिले चौकशी करायची ना.
नाही, आपल्या जवळचाच आहे ना माणूस तो, त्याने आणली होती.
हं? तुला पोहायला येत नाही, तुला हिरी थोडी मार म्हणल्यावर मारशील का?
नाही, बरोबर आहे ते.
मग दुसरे मारायला म्हणलं तू पण मारतो होळी का?
नाही नाही, त्याला माहित होतं ना, त्यांनी तिथून आणलेलं आहे, ते जायला आणि त्याचा ऍड्रेस पण माहित आहे ना तिथला.
बरोबर आहे बाबा.
हम्म.
आता काय करणार तू? नाही म्हणतोय, डायरेक्ट माझा नंबर ब्लॉक मध्ये टाकला त्यानं.
हो का?
हम्म असे फ्रॉड माणसं असतात, पहिले चौकशी करायचं मित्रा.
नाही, बरोबर आहे. त्याला टाकलेले स्क्रीनशॉट ठेवलेले आहे मी, रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडे, सगळे आहे त्याचं प्रूफ.
मग ते आई झवड्या कोण पाठवले ना पैसे त्याला, त्याच्याकडे जा आणि त्याच्या फोनवर फोन करला आणि चांगला त्याला टिंब त्याला पै- त्याने गोडीत पैसे देणार नाही त्याला तुला.
हा ना, हा ना.
ते- तसले भडवे माणसं तुम्ही युट्यूब वरून चौकशी घेतला हो नंबर घेतला हो का?
नाही, ते त्याच्या ओळखीचं होतं ना, ते मान माऊलीने घेतली होती ना आधी, आणली होती त्यांनी ती कोण, त्याच्यामुळे हे केलं बघा.
अरे माझ्या मित्रा, ऐकून घे, असे नव्याण्णव टक्के फ्रॉड असतात. किती?
नाही, बरोबर आहे ते.
एक नाही, दोन नाही, नव्याण्णव टक्के फ्रॉड असतात.
हा, तो म्हणला माझ्या भरोश्यावर टाक, बोलला आपण काय करू, दोघं हे करू म्हणला, अर्धे अर्धे टाकू. तर मग त्याच्यामुळे आम्ही दोघांनी टाकले.
हम्म. लय हरामखोर असतात लोक. तुला पहिले अगोदर चौकशी करायची मित्रा.
नाही, त्याने पाठवलं होतं ना, त्याच्यामुळे विश्वास बसला आणि त्याने व्हिडिओ कॉलवर सगळं दाखवलं, त्याच्यामुळे थोडा विश्वास पटला ना, त्याने तसं दाखवलं ना आधी.
हम्म, हम्म, हम्म,
सगळं दाखवलं, युट्यूबचं चॅनल आहे, सगळं आहे, तो म्हणे असं तसं घुमवलं थोडं त्याने आधी चांगलं बऱ्या.
हम्म, हम्म. युट्यूब चॅनल आहे.
हा.
युट्यूब चॅनल आहे म्हणलं मग पैसे नाही. आता पैसे कुठे युट्यूब चॅनलवर निघाला होता का?
नाही नाही नाही, तसं नाही, जसं व्हिडिओ व्हिडिओ टाकतो तसं थोडं दाखवलं ना त्याने आधी सगळं, व्हिडिओ कॉल केले, सगळं बोलला इकडे तिकडे, ज्याला दिलं त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट.
हम्म. मग ते फसवायचं लोकांना एक तरीका असते ते लोकांना पहिले व्हिडिओ कॉल करून बोलायचं, गोड गोड बोलून.
नाही, बरोबर आहे, आता आपल्याला काय एवढा अनुभव नव्हता ना
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं.
मग आता ते पैसे काय फोनवर उचलू नको, माझा नंबर ब्लॉक मध्ये टाकला त्यानं.
हो का?
हम्म.
त्याला बोलले का तुम्ही?
बोललो होतो, एक दीड मिनिट बोललो त्यांना. त्यांना स्पष्टीकरण देतोय की मी ने मैंने नहीं नहीं लिया पैसे उसके.
हो. हो का?
हम्म.
बरं बरं. मग आता काय करावं लागेल दादा?
आता काय होय, हिरीतच उड्या मारतो.
<laughs>
कसं हसतो रे हा? ते शेतकरी आहेस तू, समोरचा एकदम विचार करून करायचा.
हो, बरं.
शिक्षण काय झालं तुझं?
माझं बारावी झालं.
बारावी झालं मित्र. हा, कधी असं करायचं नाही. पहिले चौकशी करायचं, चौकशी करूनच पाऊल उचलायचं.
काय आता इलाज नाही त्याला, झाला आता काय.
हा, चौकशी करूनच करायचं पहिले.
नाही, बरोबर आहे.
हं, पहिले चौकशी करायचं, चौकशी करूनच पुढचं पाऊल उचलायचं.
हा ना. मी बरेच दिवस झाले नंबर बघतोय, तुमचा नंबरच भेटला नाही मला.
कधी
ते सत्तर दोनशेचा लागतच नाही तुमचा नंबर.
हं, हं, हं.
बरेच दिवस झाले बघत होतो नंबर, पण नंबरच मिळाला नाही मला.
चौकशी हां, हां. चौकशी करूनच पुढचं पाऊल उचलायचं कधी पण. आता तो फोन उचलत नाही बघ.
नाही, बरोबर आहे.
ते आता काय कर, ज्याच्याकडून नंबर घेतलास ना तू, त्याला जा आणि त्याच्याकडून त्याला चांग चांगला ताण.
हं.
हा, तुझ्या तुझ्याकडून नंबर घेतला बाबा, तुझ्याकडून चुकी झाली म्हणा माझी, हे करून दे म्हणायचं पूर्ण.
नाही, बरोबर आहे. त्याच्या ह्याच्यावर त्याला सांग. नाही, बोलतो मी त्याला आता तसं.
ठीक आहे मित्रा, ओके.
चालतं भाऊ, धन्यवाद हा.